महानगरपालिकेकडून गेल्या 3 महिन्यापासून सांगलीतील रमामाता नगर गल्ली नंबर 4 मध्ये रस्त्यावर खड्डा काढून ठेवला असून तो नागरिकांनी मागणी करूनही बुजवला जात नाही. त्यावर झाडांच्या फांद्या टाकून तो झाकण्यात आलाय, परंतु लोकांनी विनंती करूनही संबंधित विभागाकडून डोळेझाक केली जात आहे. रमामाता नगर हा परिसर नागरी वस्तीचा भाग असून लहान मुलं, वयोवृद्ध नागरिक तसेच दुचाकीस्वारांसाठी हा खड्डा मोठा अडथळा बनला आहे. त्यामुळे आज लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांच्या नेतृत्वाखाली सदर खड्ड्यात एक लहान मुलांच्या हस्ते वृक्षारोपण करून महापालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. दरम्यान सदरचा धोकादायक खड्डा ताबडतोब मुजवण्यात यावा, अन्यथा लोकहित मंचच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा अध्यक्ष मनोज भिसे यांनी दिलाय. यावेळी चेतन गाडे, इरफान डोनी, सलमान तांबोळी, अनिस मुजावर, ओंकार मोटे, कृष्णा मोटे आदी उपस्थित होते.
लोकहित मंच सांगलीच्या वतीने आज आम्ही रमामाता नगर गल्ली नंबर 4मध्ये आज वृक्षारोपण केलं आहे. गेले 3 महिने झाला हा खड्डा तशी ते तशीच ठेवलेला आहे. त्या रस्त्याच्या मार्गाला वर्दळ जास्त असते आणि लहान मुलांचा इथं वावर जास्त आहे. कुठे जर या खड्ड्यात जर कुणाचा बळी जर गेला त्याला याला जबाबदार महानगरपालिका आणि पाणी पुरवठा विभाग असेल आणि लवकरात लवकर हा खड्डा बुजवावा अशी विनंती आहे. त्याच्यामुळे इथं साईडला पाणी तुंबल्यामुळे डासांचा प्रादुर्भाव, नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो. तरी जी महानगरपालिकेने लवकरात लवकर दखल घेऊन हा खड्डा बुजवावा.
आज तुम्ही काय आंदोलन केलंय?
आज आम्ही तर वृक्षारोपण केलेलं आहे. महापालिकेला लक्षात येऊ की किती बालकाच्या हस्ते इथं आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे. त्याची कोणी दखल घेत नाही, याच्याकडे कोणी बघत नाही महानगरपालिकेचं. आणि हा 4 फूट खड्डा आहे सदरचा, याच्या कुठलाही अधिकारी इथं आलेला नाही. आमची त्यांना विनंती आहे की लवकरात लवकर खड्डा मुजवा नाही, अन्यथा आम्ही लोकहित मंचवर आंदोलन करणार.